नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. तर आज आम्ही चाललो आहे डीमार्टला, कारण की किराणा भरायचा होता घरातला, तर सगळं सामान वगैरे आणायचं होतं, त्यामुळे आम्ही आलो आहे. आणि ते फारशी अशी गर्दी नाही आहे, कारण की आम्ही सकाळी सकाळीच आलो आहे आठ वाजता. तर इथे बघा मस्त अशा नळ्या वगैरे होत्या, मस्त तळल्या ना मस्त होतात ह्या नळ्या, मी नेहमी घेऊन जाते. आणि आता आपले उपवास वगैरे पण आहेत, तर चालू होतील, त्यामुळे शेंगदाणे वगैरे घेत होती, साबुदाणे बघत होती. पण आहे ना तिथे मोठमोठे ड्रम असतात असे लाकडाचे, त्यात लूज असतात म्हणजे सुट्टे असतात, तेच मी घेते. साबुदाणे वगैरे थोडा पैशामध्ये म्हणजे फरक असतो, समजा तिथे शंभर रुपये असेल तर इथं ऐंशी नव्वद रुपये एवढा फरक असतो. फक्त एवढंच का इथे लाईन रांगेत उभं राहावं लागतं थोडंफार, त्यामुळेच आम्ही लवकर आले, म्हणजे जास्त रांग नसते मग. आणि हा माझा भाऊ, त्याला पण सामान घ्यायचं होतं घरातलं, तर बोललं चल, पण त्याची ना ट्रॉलीच कोणीतरी ॲक्च्युली घेऊन गेलं, जी त्यांनी सामान घेतलेलं. त्यांनी त्यांना पण माहिती नसेल का त्यांची नाही आहे, चुकून ते घेऊन गेले. किती वेळानंतर भेटलं त्याची ट्रॉली. तर आता आमचं सगळं सामान घेऊन झालं आहे आणि आम्ही चाललो आहे आता दूध वगैरे घ्यायला. दूध वगैरे एकदम पुढे असतं, तर तिकडे चाललो आहे आम्ही घ्यायला. आणि इकडे बघा किती छान असे हे आलेत छत्री, परत रेनकोट खूप छान छान आलेत. आणि ते भांड्यांचं हे आले आता प्लॅस्टिकचे डबे, बरण्या, पण सध्या मी काहीच बघणार नाही आहे, कारण की खूप आपण घेतो, नको असे तरी घेत असतो, पण आपल्याला नंतर आपल्याला कळतं बाबा याचा आपण वापरच नाही जास्त करणार, त्यामुळे सध्या काहीच बघणार नाही आहे मी. आणि होतं तेवढं सामान उलटं मी गावीच नेले, तुम्हाला तर माहिती आहे घर बांधलं नवीन तर. आणि इकडे बघा किती छान छान टिफिन बॉक्स वगैरे खूप छान आलेत. आणि आता मुलांची शाळा चालू झाली ना, त्यामुळे इथे नोटबुक वगैरे, परत पाण्याची बॉटल खूप छान छान आलेत व वस्तू सगळ्या डीमार्टला. तर आणि स्वस्त पण आहेत. मी आता घरी आलेली आहे आणि हा बघा माझा बाजार एवढा मस्त, नारळ पण छान छान होते तिथे डीमार्टला. तर एवढं सामान आणलं आहे मी, पण आपण आणतो सामान पण लावताना खूप कंटाळा येतो आपल्याला. आणि जर आपण असंच ठेवलं ना लावू नंतर लावू नंतर, मग ते तसंच राहून जातं. त्यामुळे आणलं ना सामान तर लगेच जागेवर लावून टाकायचं. मी तेच करते, आणलं की भले थोडा वेळ बसते आणि नंतर सगळं सामान लावून टाकते, कारण की नंतर पण आपल्यालाच लावायचं आहे, आत्ता पण आपल्याला लावायचं आहे, मग उगाच तो पसारा कशाला ठेवायचा घरामध्ये. म्हणून मी आता हे तांदूळ वगैरे लगेच तर ठेवणार आहे, पण जे आपलं हे किरकोळ सामान आहे ते सगळं भरून ठेवणार आहे. आणि हा आहे आमचा छोटासा खाऊचा डब्बा. तर ही आपली भूक चार नंतरची असते, कारण की चार ते सहा सात वाजेपर्यंत आपल्याला छोटीशी भूक लागते, त्यासाठी हे बिस्किट वगैरे. आणि हे पार्लेजी बिस्किट मला खूप आवडतात, लहानपणी हे आम्ही खूप खायचो. आणि जरी चहा वगैरे नाही भेटला तेव्हा तेवढं दूध वगैरे पण नसायचं, परिस्थिती एवढी नसायची, तर आम्ही ना पाण्याबरोबर खायचे बिस्किटं. मला अजून पण ती सवय गेली नाही माझी, मला ते पाण्याबरोबरच आवडतात बिस्किटं खायला.
तर असो, प्रत्येकाची एक एक वेगळी चॉईस असते. तुम्ही पण हे पार्लेजी बिस्किट खाता का अजून पण? खात असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे आता खारी घेतली आहे. खारी पण मी आम्ही खातो कधीतरी. आणि ती खारी आहे ना गव्हाच्या पिठापासून बनवली. आमच्या इथं बेकरी आहे ना, तिथे गव्हाच्या गव्हापासून बनवतात ती खारी, त्यामुळे मी आणते. आणि ही तूर डाळ आणि मूग डाळ आहे. ही बघा, ही पण मी लूजमध्येच घेतलेली आहे. लूजमध्ये आपण घेतलं ना तर असं सील करून देतात, ते गम टेप लावून देतात म्हणजे आपल्याला. आणि किती किलो आहे ते पण त्याचे लेबल असतो त्याला लावून देतात. तर मी ना काय करते, तूर डाळ आणि मूग डाळ कधीच समप्रमाणात घेत नाही, कारण की तूर डाळमुळे ना माझ्या नवऱ्याला पित्त होतं. तर आणि भरपूर जणांना पित्त होतं, ते तूर डाळमुळेच होतं. म्हणून कधी पण तूर डाळ जर पाव किलो घेतली ना तर मूग डाळ अर्धा किलोच घ्यायची. आणि ही सगळी अशी मिक्स करून आहे ना मग त्या एका बरणीमध्ये भरून ठेवते, जेवढी हवी आहे तेवढी मला. तर ही भरून ठेवली आणि थोडीफार उरली आहे, जास्त नाही उरली. आणि जेवढी थोडी उरली आहे तेवढी मी परत डब्यामध्ये ठेवली आहे, कारण की ती महिनाभर लागतेच, कारण की जास्त करून डाळीचंच प्रमाण खूप असतं आमच्याकडं. आणि आपल्या इकडं पुण्याला तर कसं कालवण वगैरे करतात, पण इकडं कोकणामध्ये जास्त असं कालवण वगैरे करत नाही. जास्त करून डाळ किंवा मच्छीचे प्रकार असतात, त्यामुळे हे कालवणं होतच नाही आमच्याकडे. हे कडधान्य भरले ना ते फक्त त्याच्या उसळ भाजी बिजी असंच होतं. तर हे सगळं सामान भरले मी आता बरण्यांमध्ये. आणि जे उरलं होतं सामान म्हणजे एक्स्ट्रा होतं ते सगळं ह्या डब्यात ठेवलं आहे मी. हा डब्बा ॲक्च्युली ना मी पिठासाठी आणलेला गव्हाच्या, पण खूपच मोठा झाला हा डब्बा, म्हणून मी तो असं नको ते सामान म्हणजे याच्यात ठेवलं आहे स्टोअर करून, जे आपल्याला नंतर उपयोगी पडतं ते सामान. पण एकाच डब्यामध्ये सगळं भेटतं, म्हणून जास्त उरलेलं सामान कधी पण एक डब्बा करा त्याला. आता सगळं माझ्या वस्तू लावून झाल्यात जागेवर. आणि दुपारी आले हे ममाअर्थचे प्रोडक्ट जे मी मागवलेले, खूप छान असतात, मला तर खूप आवडतात हे सगळे. मी जेव्हापासून हे आले ना तेव्हापासून मी घेते. प पहिले ना दुकानांमधनं वगैरे घ्यायची, जिथं त्याचं शॉप आहे, मेडिकल आहे तिथून घ्यायची. कधी कधी आपल्या लोकल मेडिकलला पण हे असे भेटत नाही प्रोडक्ट यांचे. तर आता मला ममाअर्थचं ॲप आहे ना त्याच्यावरूनच मी मागवते हे. आणि आता तर डीमार्टमध्ये पण भेटतात. मी आज गेलेली ना तेव्हा तिथे बघितलं, डीमार्टमध्ये हे ममाअर्थचे सगळे प्रोडक्ट आलेत. शॅम्पू म्हणा, कंडिशनर म्हणा, परत फेस वॉश सगळं आलं आहे. आता इथून पुढं मी तिकडनंच घेणार. पहिलं नव्हतं नाही ते, आता खूप सारं आले, वस्तू आल्यात त्या सगळ्या, म्हणजे मी ज्या यूज करते त्या सगळ्या आल्यात. तर हे आहे मॉइश्चरायझर बॉडीचं, तर खूप छान आहे, मला तर खूप आवडतं ते. त्याच्यात ना एक हळदीचा असा स्मेल येतो छान, मस्त आहे. आणि हे दुसरं मागवलं ते फेसवॉश आहे, तुम्हाला मी नंतर दाखवेल. आता ह्या वेळेस ना जरा वेगळं मागवलं आहे. मी पहिलं मागवायची ना फेसवॉश, ते उपटनचं असायचं, हळदीचं वगैरे छान होतं ते. जरा ना ते असं हे असतं, खरबडीत असतं, म्हणजे खूप छान त्यांनी चेहरा निघतो. पण बोलला आता ह्यावेळेस वेगळं मागून बघूया.
आणि हे जे तिसरं प्रोडक्ट ते आहे ते पण खूप छान आहे, मला खूप आवडतं आणि मला त्याचा रिझल्ट पण खूप छान येतो. कारण की मी पहिल्यांदा तेच वापरायची शॅम्पू म्हणून, पण नंतर मग केसांची स्ट्रेटनिंग वगैरे केलं तेव्हापासून मी त्यांचे सगळे प्रोडक्ट वापरायला लागलेले, स्ट्रेटनिंगचे वगैरे शॅम्पू वगैरे. पण त्याने आता परत माझ्या केसांची खूप वाट लागली, त्यामुळे मी परत ह्या शॅम्पू चालू केला आहे. तर मला तर खूप याचा फरक पडतो, मस्त शॅम्पू आहे. आणि मी माझ्या आईला पण सांगितलं हा शॅम्पू खूप छान आहे, आता ती पण घेणार आहे कारण की तिचे पण केस खूप गळायला लागलेत. तर हे त्यांच्याच घरात बसलेली मी सगळी वस्तू घेऊन. आणि हे बघा चारकोलचं फेसवॉश आहे, खूप सुंदर आहे. मला खूप जणांनी सांगितलं की एकदा वापरून बघ, तर बोललं बघूया ट्राय करून. आणि माझ्या चेहऱ्याचं असं नाही आहे की बाबा हे लावा तेच लावा, काही लावलं आपण चांगल्या ब्रँडचं तर चांगलाच होतो चेहरा, काही खराब होत नाही त्याने. आणि आज माझ्या मम्मीने मस्त माझी चंपू करायचं ठरवलं आहे. लहानपणीचे दिवस आठवले, जेव्हा मम्मी आमच्या केसांना माझी आई तेल वगैरे लावायची, दोन वेण्या घालायची, खूप छान वाटायचं तेव्हा. म्हणजे तेव्हा नाही आवडायचं, आत्ता छान वाटतात त्या गोष्टी आठवल्या तर. पण आता परत तिने तेच घेतले करायला. तिला स्ट्रेटनिंग केलेली मी अजिबात आवडली नव्हती, म्हणून ती आता परत पहिल्यासारखी मी केसं करते, तर त्यामुळे ती तेल लावते. तर खूप छान तेल आहे हे पण मम्मा आर्टचं. आणि त्यात माझी आई एवढी मस्त मालिश करते ना, खरंच आई म्हणजे मंदिराचं कळस असते, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणवा गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं पाणी. खरंच आई खूपच म्हणजे आईची जागा अशी कोणच घेऊ नाही शकत आपल्या आयुष्यात, ना आपला नवरा ना आपली मुलं, आई ती आईच असते. म्हणून खरंच मला माझी आईवर माझं खूप प्रेम आहे. आणि तुमचं पण असेल तर तुम्ही आईकडे कधी गेलात तर अशी चंपू करून घ्या, खरंच आपले जुनं म्हणजे लहानपण आठवतं आपल्याला. तर चला मग तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे ते नक्की मला सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.